नमस्कार. नमस्कार. आज Organic Farming with S V Agro Solutions या यूट्यूबच्या चॅनलवरती सर्वप्रथम आपणा सर्व शेतकरी बांधवांचं मी सहर्ष स्वागत करतो. आज या ठिकाणी आपण ताहाराबादमध्ये आहोत, सटाणा तालुका आणि नाशिक जिल्ह्यामधील गाव आहे. तर आज या ठिकाणी जे एस व्ही अँग्रो सोल्युशन्स इंदापूर या कंपनीचं जे काही शेड्यूल वापरलेलं आहे त्याबद्दल मी यांना विनंती करतो की तुम्ही तुमचं नाव आणि पत्ता जो आहे तो सांगावा.
माझं नाव विश्वनाथ विठोबा देवरे. माझं मुक्काम पोस्ट आहे उमराणा आणि मी ताराबादला शेती करण्यासाठी आलेलो आहे इथं निम्म्या हिश्श्याने. तर इथं मी खरबूज पिकाची लागवड केलेली आहे.
आज जी या पिकाची जी लागवड आहे ती तुम्ही किती तारखेला केलेली?
ही लागवड अकरा तारखेला केलेली आहे, अकरा फेब्रुवारीला.
अकरा फेब्रुवारी. म्हणजे आज जर बघायला गेलं तर सव्वीसावा दिवस आज या ठिकाणी आजचा चालू आहे.
हां हां.
तर एकंदरीत हे जे काय तुम्ही तंत्रज्ञान वापरलेलं आहे त्या तंत्रज्ञानाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
तंत्रज्ञान अतिशय उत्कृष्ट आणि चांगलं आहे आणि त्यात ऑर्गॅनिक आहे, म्हणजे रासायनिक मुक्त आहे आणि रिझल्टही त्या प्रमाणात चांगले आहे.
आज जर खरबुजाच्या पिकाचं जर सेटिंग जर बघायला गेलं तर जवळपास पस्तीस दिवसाचे कालावधी जो आहे तो लागतो. तर आज सव्वीसाव्या दिवशी जर बघायला गेलं तर ह्या वेलीवरती काय फळांची सेटिंगची अवस्था जी आहे ती पूर्ण झालेली आणि काय फळं ती सेटिंगच्या अवस्थेत आले आलेली आहेत असं आपल्याला या ठिकाणी दिसण्यात बघण्यात येत आहे. तर आज जे काय खरबुजाची शेती करणारे शेतकरी आहेत बाबा त्यांच्यासाठी तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता?
शंभर टक्के खरबुजाची शेती जर करायची असेल तर एस व्ही ॲग्रोचे प्रोडक्ट वापरायला कुठलीही अडचण नाही आणि त्यात ऑर्गॅनिक म्हणून तर कुठलीच अडचण नाही.
ॲग्रोचे
सेटिंग आणि कमी दिवसात उत्कृष्ट पद्धतीने पीक डेव्हलप होतं, जमीन सुधारणा होते, सर्व पद्धतीने रोगावरती नियंत्रण येतं, सर्व असं योग्य होतं.
आज या ठिकाणी यांच्या प्लॉटला ह्या विभागातील जे काही शेतकरी बांधव आहेत ते भेट देण्यासाठी आलेले आहेत. तर आज या ठिकाणी जे खरनार साहेब आहेत, त्याच्यानंतर योगेश साळवे आहेत, तर आज एकंदरीत तुम्हाला ह्या प्लॉट बद्दल काय वाटतंय?
हा, योगेश साळवे.
तुम्हाला मत काय आहे, तुम्हाला काय वाटतंय की ह्या प्लॉट विषयी किंवा ह्या
योग्य आहे का?
नाही, प्लॉट योग्य आहे, एक एकच नंबर आहे, काहीच नाही त्याला काय म्हणजे टेन्शन.
तंत्रज्ञानाविषयी?
परत सगळे शेतकरी पाहून तसंच म्हणून राहिले की आपण हे प्रोडक्ट वापरू आणि एस मध्ये जाऊन आणि आपण ऑर्गॅनिक पद्धतीने माल विकू शकतो, खाणारा पण चांगला राहील, विकणारा पण चांगला राहील आणि त्यातल्या त्यात सगळ्या शेतकऱ्यांना आनंद येईल आणि प्रत्येक जण करल असं.
या माऊली, या चौधरी माऊली या.
अच्छा, म्हणजे एकंदरीत हे जे काय तंत्रज्ञान आहे ह्याविषयी सर्व शेतकरी बांधवांना एक दर्जेदार क्वालिटीचं जर उत्पादन मिळालं तर आनंद जो आहे तो द्विगुणित होऊ शकतो.
तुमचं काय मत आहे?
दुगणित होऊ शकतो.
तर आज या ठिकाणी साळवे साहेब आहेत, तर त्यांना ह्या तंत्रज्ञानाविषयी किंवा ह्या प्लॉटच्या ग्रोथ विषयी काय वाटतंय?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे रासायनिक खताचा वापर केलेला नाही आहे. जे रासायनिक खतं वापरून सुद्धा आपण एवढी डेव्हलपमेंट पाहत नाही, त्याच्या एवढी डेव्हलपमेंट मला आज दिसते. त्याच्यामुळे एस व्ही ॲग्रोचे आपल्याला जे औषध आहे ते वापरायला काही अडचण नाही.
नाही. आज या ठिकाणी हा जो व्हिडिओ आहे तो बरेचसे शेतकरी बांधव बघणार आहेत, तर आज मी देवरे साहेबांना विनंती करतो की त्यांना त्या शेतकरी बांधवांसाठी तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो सा सांगावा.
माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो एक्क्याण्णव चौसष्ट झिरो एकोणपन्नास हा माझा नंबर आहे. कधी त्र्याण्णव झिरो एक्क्याण्णव चौसष्ट झिरो एकोणपन्नास हा माझा मोबाईल नंबर आहे.
अजून एकदा सांगा. ठीक आहे. तर आज या ठिकाणी जे फळांचं सेटिंग जर बघायला गेलं,
दाखवतोय.
हे बघ, उत्कृष्ट सेटिंग, फुल सेटिंग उत्कृष्ट. जी इच्छा नव्हती बुवा इतकं फूल लागेल त्याच्या इच्छेच्या पलीकडं इतक्या प्रमाणात फूल लागू राहिले, कुठलीच अडचण नाही.
किती दिवसात झालं हे?
हे सव्वीस दिवसाचा प्लॉट आहे.
हम्म. ते सुरुवातीला लागलेलं आहे.
हो.
आज या ठिकाणी निश्चितपणे सांगता येईल की खरबुजाच्या पिकामध्ये सव्वीसाव्या दिवशी सेटिंग बघणं हा एक चमत्कारच जो आहे तो
चमत्कार आहे, बरोबर झालेला आहे.
झालेला आहे.
झालेला आहे. तर आज या ठिकाणी तुम्ही सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित झाला आणि देवरे साहेबांनी या ठिकाणी हा जो सत्तर किलोमीटर अंतरावरून येऊन या ठिकाणी जो प्रयोग यशस्वी प्रयोग केलेला आहे त्याबद्दल मी सर्व शेतकरी बांधवांचं एस व्ही अँग्रो सोल्युशन्स इंदापूर या कंपनीतर्फे सर्वांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
हम्म.